छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. आज ज्यांनी देशाला संविधान दिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही महाडची भूमी, मी बाबासाहेबांना देखील विनम्र अभिवादन करतो. आज महाड येथे दिवाणी न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला आणि या भूमिपूजनाचा कार्यक्रम सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि महाराष्ट्राचे सगळ्यांचे आवडते भूषण गवई साहेबांच्या शुभ हस्ते झाला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. राज्याचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ते देखील स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत आणि आपल्या 18 महिन्याची जी काही मागणी वर्षभरात आणण्याचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की करू, कारण शेवटी कामाचा धडाका आपण 2.5 वर्षात मागच्या पाहिला, आमची टीम काम करत होती आणि आताही तोच वेग या ठिकाणी कायम राहणार आहे. या ठिकाणी आपले मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराध्य साहेब आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे भूषण गवई साहेबांकडे बघितल्यानंतर एक एवढं सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती म्हणून पद भूषवत असताना अगदी सामान्य सर्वसाधारणपणा, एक विनम्रता, एक शालीनता त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसते. खरं म्हणजे अशी मोठी माणसं फार कमी अशा स्वभावात पाहायला मिळतात आणि खरं म्हणजे अशीच माणसं आपल्या कामाचा ठसा कायम उमटवत असतात आणि समाजाला एक ऊर्जा आणि प्रेरणा देत असतात. तसे आमचे आराध्य साहेब पण मुख्य न्यायाधीश आहेत, पण आम्ही त्या पहिल्या दिवशी त्यांचं स्वागत केलं, पण त्यांच्याकडे बोलल्यानंतर पाहिल्यानंतर त्यांची ओळख आमच्या ठाण्यामध्येच निघाली आणि अतिशय विनम्र स्वभावाचे आराध्य साहेब पण इथे आहेत, सर्व मान्यवर आहेत. कर्णिक साहेबांनी तर आनंद दिघे साहेबांची ओळख सांगितली आणि म्हणून इथे सर्व साठे साहेब आहेत, सर्व मान्यवर. भूषण गवई साहेबांचा आदेश आहे की सन्मान्य व्यासपीठ म्हणा, आणि मग सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्व वकील मंडळी आहे, बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आहेत, आमचे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, यांचं सर्वांचंच मनापासून स्वागत केलं पाहिजे. खरं म्हणजे आज तमाम सर्वांच्याच वकिलांच्या आणि इथल्या न्यायमूर्तींच्या, न्यायाधीशांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आणि कारण पक्षकार येतात आणि जातात, वरिष्ठही येतात जातात, वकिलांना मात्र याच ठिकाणी काम करावं लागतं. आणि त्यामुळे या नवीन भूमिपूजनाच्या इमारतीमुळे आमचे अनेक लाडके वकील देखील खुश आहेत, कारण मोठी जागा मिळणार आहे, सगळ्यांना काम करायची संधी प्राप्त होणार आहे. आणि म्हणून एक समाधान असतं नवीन इमारतीचं भूमिपूजन होत असताना. खरं म्हणजे ही जागा मगाशी सांगितलं दूध डेअरीची होती, दूध डेअरीची जागा या इमारतीला दिलेली आहे. खरं म्हणजे एक प्रकारे हा एक दैवी संकेत म्हणावा लागेल, कारण न्यायालयात खटला चालू असताना दूध का दूध आणि पाणी का पाणी होणं अपेक्षित असतं, म्हणजे खरा न्याय होणं अपेक्षित असतं. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी न्याय मिळेल आणि त्याला चकरा माराव्या लागणार नाहीत. आणि म्हणून आपल्या पक्षकारांना अधिकाधिक जलद गतीने न्याय मिळोत आणि सत्याचा विजय हो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. ही पूर्वीची इमारत मला वाटतं 1962 सालची होती. त्यानंतर 60-65 वर्षामध्ये लोकसंख्या वाढली, खटले वाढले, वाहनांची संख्या वाढली, त्यामुळे न्यायालयाची वर्दळही वाढली आणि सगळीकडे म्हणजे आपण पाहतो की अतिशय कंजेस्टेड जागेमध्ये ते कोर्ट चालत होतं आणि जागा देखील अपुरी पडत होती. मुख्यमंत्री महोदय, मी इथं पाऊस जेव्हा महापूर आला तेव्हा आलो होतो, बरेचसे होते, सगळे होते आणि ते कोर्टाचे सगळे कागद भिजले होते, सगळा चिखल होता आणि सगळंच म्हणजे शेवटी कागद हेच महत्त्वाचे असतात कोर्टाचे. आणि ते मी पाहिलं, मला माहीत, आपल्याला माहीत आहे मी कामाची माझी पद्धत बघतो करतो वगैरे नाही, मी लगेच ते पटापट जे आवश्यक होतं ते मदत आणि सहकार्य केलं. पूर्ण सगळी टीम मुंबईपासून ठाण्यापासून सगळ्या गाड्या, मशिनरी, सगळं एवढा चिखल झाला होता सगळीकडे. पण त्यावेळेस सगळ्यांनीच मदत केली, सगळ्यांनीच सहकार्य केलं. त्यावेळेस मी त्यावेळेसचे न्यायाधीश काय आपले होते त्यांच्या देखील म्हणजे हे सगळं कोर्टाची अवस्था पाहिल्यानंतर त्यांना एवढं दुःख झालेलं, वकील देखील सगळे काम करत होते. आणि मग सरकार म्हणून, शासन म्हणून आपली पण जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे, त्याप्रमाणे आपण आपलं कर्तव्य केलं. आणि म्हणून आता तर ही 5 मजली नवीन इमारत होती आहे, बस स्थानकापासून जवळच आहे, बरोबर ना, बस स्टँडपासून. आणि ते 5 न्यायालय होतील, अद्ययावत यंत्रणा होईल. नवीन इमारत स्टेशनजवळ असल्याने ग्रामीण परिसरातून, शहरी भागातून येणाऱ्या अशिलांना देखील पक्षकारांना काही त्रास होणार नाही. आणि म्हणून न्यायालय हा न्यायव्यवस्थेचा कणा असतो, त्यामुळे न्यायदान ज्या इमारतीत होते ती इमारत सर्व अर्थाने सुसज्ज असणे आवश्यक आहे, तिथे सर्व प्रकारच्या सोयीसुविधा असणं आवश्यक आहे. आणि म्हणून या न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये देखील सर्व घटकांची नीट सोय होणं ही देखील गरज आहे. आणि म्हणून हे नवीन संकुल न्यायव्यवस्थेला वाढत्या गरजा न्यायव्यवस्थेच्या पूर्ण करेल आणि त्यासाठी पायाभूत सुविधा ज्या लागतील त्या निश्चितपणे उपलब्ध करून अगोदर फंड दिला आहे, आता तर मुख्यमंत्री देवेंद्रजीकडे आहेत, मी स्वतः आहे, इथं भरत शेठ पण आहे, अदिती पण आहे, सगळं सरकार इकडे आहे. त्यामुळे भिसे साहेब काय कमी पडणार नाही, काळजी करू नका. आणि याला गवई साहेबांचा हात लागलेला आहे, त्यामुळे रेकॉर्ड टाईममध्ये ही इमारत आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा, आणि मला वाटतं जसं आम्ही प्रकल्प पुढे नेले, कल्याणकारी योजना केल्या, त्या वेगाने केल्या, तसेच गवई साहेब आम्ही कोर्टाची देखील कामं तेवढ्याच वेगाने केली. मला वाटतं आम्ही आपल्या सरकार आल्यानंतर 32 न्यायालय बांधली, 32 कोर्ट, त्यामध्ये 14 सत्र न्यायालय होते आणि बाकी काय सगळं खूप जेव्हा जेव्हा आमच्या कॅबिनेटमध्ये कोर्टाचा विषय येतो आराध्य साहेब, तेव्हा आम्ही एका क्षणाचाही विलंब लावत नाही, कारण मुख्यमंत्र्यांकडे तो विधी व न्याय विभाग आहे आणि तातडीने आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो, खूप काय केलं आहे त्याच्यामध्ये मी जात नाही आहे. म्हणजे जी रिक्त पदं होती ती आपण भरली. डिजिटायझेशन, IT, artificial intelligence ह्याचा आता काळाचं गरज आहे, त्यामुळे त्याच्यावर देखील मुख्यमंत्री महोदयांनी खूप लक्ष दिलेलं आहे. कारण शेवटी आमचा उद्देश एवढाच आहे, सर्वसामान्य माणूस हा शेवटचा घटक जो आहे त्याला जलद गतीने न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यासाठी जे जे काही लागेल ते महाराष्ट्र सरकार उपलब्ध करून देईल. मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.